ऐन निवडणुकीमध्ये केजरीवाल यांना मोठा दिलासा. एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. खटल्यावर काहीही न बोलण्याचे आणि दोन जूनला शरणगती होण्याचे निर्देश. नंदुरबारमधील सभेमध्ये नरेंद्र मोदींची शरद पवारांना एनडीएमध्ये येण्याची ऑफर, तर जनमत बघून मोदी अस्वस्थ असल्याने वक्तव्य, शरद पवारांचं प्रत्युत्तर. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नरहरी झिरवळ शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर, भास्कर भगरे यांच्या प्रचार बैठकीत उपस्थित. दाभोलकर हत्या प्रकरणात पाच पैकी तीन आरोपींची निर्दोष सुटका. शरद कळसकर, सचिन अंदुरेला जन्मठेप, तर निर्दोष सुटलेल्या तीनही आरोपींविरोधात हायकोर्टात जाणार हमीद दाभोळकरांची माहिती. आज पुण्यामध्ये राज ठाकरेंची सभा, गडकरी सुद्धा राहणार उपस्थित. मुरलीधर मोहोळांच्या प्रचारासाठी राज ठाकरे मैदानात, समोर धंगेकरांचं आव्हान. जालन्यामध्ये आज काँग्रेसच्या कल्याण काळेंसाठी उद्धव ठाकरेंची सभा, समोर रावसाहेब दानवेंचं कडवं आव्हान. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोन्याला झळाळी. राज्यामध्ये पाचशे कोटी तर मुंबईत तीनशे कोटींची उलाढाल होण्याचा अंदाज. गेल्या चोवीस तासात सोन्याच्या दरात हजार रुपयांची वाढ. एअर इंडियाच्या पंचवीस कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेतल्यानंतर सुद्धा संपही मागे आणि सामूहिक सुटीनंतर कर्मचाऱ्यावर झालेली निलंबनाची कारवाई. आणि राज्यामधील अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी. पुण्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यानं वीज पुरवठा खंडित. संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा शेती पिकांना सुद्धा मोठा फटका.